या घडीची आजच्या दिवसभरातली एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. पूरग्रस्त भागांमध्ये राज्य सरकारकडून मदत द्यायला सुरुवात झाली आहे. अति तातडीची मदत देण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देण्यात आलेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे निधी शिल्लक नसेल तरीही उणे बजेटमधून तरतूद करण्याचे आदेश देण्यात आलेत. काय नुकसान झाल्यावर किती मदत मिळणार? व्यक्तीचा मृत्यू झाल्यास प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत मिळणार आहे. दुधाळ जनावर दगावल्यास सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत मिळणार आहे. तर ओढ काम करणारी जनावर दगावल्यास बत्तीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तर लहान जनावर असेल तर वीस हजारांची मदत दिली जाणार आहे. तर शेळी, मेंढी, बकरे, डुक्कर यांसाठी प्रत्येकी चार हजार रुपयांची मदत दिली जाणार आहे. तर मोठ्या जनावरांसाठी तीन पर्यंत मर्यादा असणार आहे, ज्यामध्ये छोटी जनावरांसाठी मर्यादा आहे तीस इतकी. तर कुक्कुट पालन प्रति कोंबडी शंभर रुपये प्रति कुटुंब, तर दहा हजार रुपयापर्यंतचीही मदत दिली जाणार आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, कशा पद्धतीनं या मदतीचं वाटप केलं जाणार आहे, काय नेमक्या मर्यादा आणि काय नेमके निकष असणार आहेत?
दीपक, आपण पाहतोय की अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. काल मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांनी सुद्धा संपूर्णपणे पाहणी केलेली होती आणि आजपासून जे आहे ते स्थानिक पातळीवरती मदत द्यायला सुरुवात केलेली आहे. खरं तर राज्य सरकारने याआधी स्पष्ट केलेलं आहे की जर अतितातडीची कुठली मदत लागली तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावरती निर्णय घ्यावा आणि तात्काळ मदत करावी आणि त्याप्रमाणे आपण पाहतो की जिल्हाधिकाऱ्यांनी खाली मदत करायला सुरुवात केलेली आहे. जर जिल्हाधिकाऱ्यांकडे कुठल्या प्रकारचा निधी उपलब्ध नसेल तर मायनस बजेटमधनं हा निधी उपलब्ध करावा आणि मदत द्यावी अशा प्रकारचे सुद्धा आदेश दिलेले होते आणि त्यानुसार आपण पाहतोय जर व्यक्तीचा मृत्यू झाला तर चार लाख रुपयांची मदत आहे. तू सांगितल्याप्रमाणे दुधाळ जनावरे असतील तर चौतीस लाख, ओढकाम करणारे जनावर असतील तर बत्तीस हजार रुपये असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे ते याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जमिनीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, ती जरी तात्काळ मदत मिळत नसली तरी आता घरं पडले असतील किंवा व्यक्तींचा मृत्यू झालेला असेल, जनावरांचा मृत्यू झालेला असेल तर अशांना तात्काळ मदत करण्याचे आदेश दिलेले आहे आणि उर्वरित जे काही जमीन नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे होतील आणि पंचनामे झाल्यानंतर जे आहे तो निधी मिळणार आहे. हा सगळा अहवाल जो आहे तो निधी प्रत्येक रात्री जे आहे ते उशिरापर्यंत मंत्र्यांकडे दाखल होईल प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडनं. त्यामुळे आता पाहतोय का प्राथमिकता जी महत्त्वाची मदत आहे ती जिल्हाधिकारी लेवलला द्यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काही ना काही दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न होतो. हा एक आहे तो कुठेतरी आशेचा किरण आपल्याला त्यांच्याबरोबर पाहायला मिळतोय. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे याचे लवकरात लवकर पंचनामे होऊन मदत मिळाव्या अशा प्रकारची मागणी आहे. त्यामुळे ती मदत सुद्धा कधी मिळणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील. दीपक.
राजू, खरं तर यामध्ये अनेक गोष्टी आहेत, अनेक बाबी आहेत. त्यातली प्रमुख गोष्ट म्हणजे की ज्यांची शेती गेलेली आहे त्यांच्याबाबतचा काय नेमका त्यांना कशी मदत मिळणार आहे, त्यासाठी किती रुपये नेमकी तरतूद करण्यात आलेली आहे, याबद्दल काही कळू शकलंय का?
अगदी दीपक, आपण पाहतो याच्यामध्ये दोन आहे, मृत्यू झाला किंवा घराची पडझड झाली, जनावर मेली तर हे अति तातडीची मदत म्हणून जिल्हाधिकारी पातळीवरती सगळा निर्णय दिलेला आहे. आणि जर पिकांचं शेतीचं नुकसान झालं तर त्याचे panchnama होऊन सरकारकडे येतात आणि त्यानंतर ही मदत दिली जाते. यामध्ये आपण पाहतोय की ndrf आणि sdrf काही प्रचलित मदतीचे दर आहेत. त्यानुसार आपण जर पाहिलं तर कोरडवाहू पिकं आहेत प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची, बागायती पिकं प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये, बहुवार्षिक पिकं जर असतील तर बावीस हजार पाचशे आणि खरडून गेलेल्या जमिनीसाठी म्हणजे दुरुस्त होऊ शकत नाही अशा जमिनीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार रुपयांची मदत आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी दुरुस्त न होणारे कमीत कमी पाच हजार आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत मदत करण्याचं जे आहे ती तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय का ही सगळी मदत जी आहे तिला काही वेळ लागणार आहे, कारण या नुकसानीचा संपूर्णपणे panchnama होईल. panchnama किती एकूण नुकसान झालेलं आहे हे राज्य पातळीवरती म्हणजे सरकारकडे याची संपूर्ण माहिती येईल आणि त्यानंतर ndrf आणि sdrf काही प्रचलित नियम आहेत त्यानुसार ही मदत जी आहे ती दिली जाणार आहे.
हम्म
ही मदत यायला काही दिवस लागणार आहेत, कारण अद्यापर्यंत पूर ओसरलेला नाही. त्यामुळे नेमकी कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये किती एकूण नुकसान झालेलं आहे, कुठल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे याची संपूर्णपणे माहिती घ्यावी लागणार आहे आणि ती माहिती घेण्याचं काम महसूल विभाग करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
मात्र जे तातडीनं मदत देणं गरजेचं आहे ते देण्याची सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच राजू, नक्कीच राजू, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान नुकसानग्रस्तांसाठी मदतीचे हे निकष काय असणार आहेत तर ते आपण समजून घेऊयात. व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल तर कुटुंबाला प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत ही आता दिली जाणार आहे. दुधाळ जनावर दगावल्यास सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत ही आता सरकारकडनं दिली जाणार आहे. या क्षणीची या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी ही बातमी, लहान जनावर दगावला असल्यास वीस हजार रुपयांची मदत ही आता सरकारकडनं दिली जाणार आहे. तर कोरडवाहू पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी मदत ही सरकार दरबारी दिली जाणार आहे. तशी मदत आता मिळणार आहे. तेव्हा आता पूरग्रस्त भागात सरकारकडून मदत द्यायला सुरुवात झालेली आहे. या सगळ्याबाबतचा जो काही अहवाल आहे तो देखील आता मंत्र्यांपर्यंत पोहोचवला जाणार आहे आणि तातडीची मदत देण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार हे आता देण्यात आलेले आहेत.